रोटरी क्लब ऑफ पुणे एलिगंटतर्फे अध्यक्ष संजय कुलकर्णी, माजी अध्यक्ष रजत चित्रवंशी, सचिव शिल्पा बागडी यांच्या वतीने समाज व आर्थिक समृद्धीसाठी एकात्मता या विषयावर आधारित कार्यक्रम दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी बालकल्याण संस्था, पुणे येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास 75 शेतकरी, फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचे प्रतिनिधी तसेच अनेक गणमान्य अतिथी उपस्थित होते. मुख्य अतिथी म्हणून रोटरी प्रांत 3131चे माजी प्रांतपाल शीतल शाह, तर विशेष अतिथी म्हणून माजी प्रांतपाल पंकज शाह यांनी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमात राजेंद्र जोग, कार्यकारी संचालक, सिजेंटा फाउंडेशन इंडिया, पुणे यांचा रोटरी एलिगंटतर्फे सत्कार व नेमणूक करण्यात आली. रोटरी क्लब ऑफ पुणे एलिगंट व सिजेंटा फाउंडेशन इंडिया यांच्यात शेतकरी आर्थिक विकासासाठी भागीदारी जाहीर करण्यात आली. कार्यक्रमात हवामानपूरक शेती मॉडेल तसेच रोटरी एलिगंट सहकारी इको आउटलेट स्थापित करण्याचा संकल्प करण्यात आला. या उपक्रमातून शेतकऱ्यांचे सशक्तीकरण, उत्पादन क्षमता वाढवणे आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देणे हा प्रमुख उद्देश असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
Hello, me Rotarian Sanjay Kulkarni, rotary club of Pune elegance. आज 12 ऑक्टोबर रोजी आमच्या क्लबमध्ये आज आम्ही एक कार्यक्रम नियोजित केला होता. त्याच्यामध्ये मेंबर्सचं इंडक्शन केलं. एक आज आम्ही सिजेंटा फाउंडेशनचे राजेंद्र जोग यांना आम्ही ऑनररी मेंबर म्हणून आज आमच्या क्लबमध्ये पदार्पित केलेलं आहे आणि सिजेंटा फाउंडेशन अँड रोटरी क्लब या दोघांच्या संगमताने आम्ही क्लायमेट स्मार्ट फार्मिंग आणि outlet rotary eco outlets आम्ही काढणार आहेत पुण्या रिजनमध्ये.
Good morning, good afternoon. My name is Rajendra Jog. Me work as a executive director in Syngenta Foundation India. आज इथे रोटरी क्लबमध्ये माझं ऑनररी मेंबर म्हणून इंडक्शन झालं. Now I can introduce myself as Rotarian Rajendra Jog possibly. Syngenta Foundation मूळतः छोट्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायसाठी देशभर काम करतं आणि ते उत्पन्न वाढवायसाठी आम्ही एक मॉडेल तयार केलं आहे, ज्याच्यामध्ये कृषी उद्योजक तयार करतो आणि हा कृषी उद्योजक हा खेडेगावातल्या शेतकऱ्याच्या कुटुंबातला अनएम्प्लॉईड रुरल यूथ असतो. त्याला ट्रेनिंग देऊन गावात आपला उद्योग चालू करण्यासाठी उद्युक्त करतो आणि त्याच्यामार्फत शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायचा प्रयत्न करतो. Thank you.
नमस्कार, मी IPDG rotary जिल्हा 3131 रोटरीयन शीतल शहा. आज मला एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात यायची संधी मिळाली. मागच्या वर्षी सुरू झालेला रोटरी क्लब ऑफ पुणे एलिगंटच्या वतीने इतर 4-5 क्लब्सना बरोबर घेऊन एक मेळावा जाहीर केला होता, आज अनाऊन्स केला होता. त्या मेळाव्याला याची संधी मिळाली आणि सिंजेंटा फाउंडेशन हे शेतकऱ्यांच्या ग्रोथ करता किंवा त्यांना एम्पॉवर करण्याकरता, त्यांचं लाईव्हलीहूड वाढवण्याकरता अनेक उपक्रम अख्ख्या भारतभर करत असतात. तर या फाउंडेशनला बरोबर घेऊन हा प्रोग्राम त्यांनी आज आयोजित केला होता. ह्याचा फायदा शेतकऱ्यांना नक्की होणार आहे. B2C market त्यांना मिळणार आहे आणि कस्टमर जे आम जनता आहे त्यांनासुद्धा एक चांगले शेती उत्पन्न त्यांना मिळणार आहे आणि त्यातनं सर्वांगीण फायदा होणार आहे. धन्यवाद.